चॉपरने केक कापणे पडले महागात, बड्डे बॉय चॉपरसह पोलीस कोठडीत. नाशिक बड्डे बॉयला चॉपरने केक कापणं चांगलंच महागात पडलंय. दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास बड्डे बॉय गजानन गणेश शेळके, वयवर्ष वीस, राहणार मानकरमळा, नंदी रो हाऊस, मखमलाबाद रोड, नाशिक, मूळ राहणार मुक्काम पोस्ट हलविरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी हा आपला सिनेस्टाईल त्याच्या मित्रांसोबत शांतीनगर परिसरात एकदंत गणपती मंदिराजवळील गार्डनमध्ये चॉपरने केक कापून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती युनिट एकला मिळाली होती. शिवाय असेच व्हिडिओ त्यांनी इन्स्टा अकाउंटलाही प्रसिद्ध केले होते. त्या माहितीच्या अनुषंगाने युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर खड यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवन, पोलीस हवालदार रवींद्र आव्हाड, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुक्तार शेख यांच्या पथकाने आरोपी गजानन शेळके यांच्या मुसक्या आवळून चॉपरसह त्याला जेरबंद करून कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.